आरग येथे दहावीच्या विद्यार्थ्यांची मिरवणूक. आरग एज्युकेशन सोसायटीच्या आरग हायस्कूलमध्ये दहावीचा निकाल 100% लागला असून हायस्कूलमधील पाच विद्यार्थी आरग केंद्रात प्रथम आले. एका शाळेतील पाच विद्यार्थी दहावीच्या केंद्रात प्रथम आल्याने त्यांची आरग गावातील बाजारपेठेतील प्रमुख मार्गांवरून फेटा बांधून तसेच वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संस्थेतर्फे यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळेचे मुख्याध्यापक दिलीप उकिरे, SD Gaikwad तसेच संस्थेचे अध्यक्ष तुकाराम पाटील, चेअरमन पंढरीनाथ पाटील व सर्व संचालक मंडळाकडून अभिनंदन करण्यात आले. यशस्वी विद्यार्थ्यांच्या मध्ये प्रेरणा अरुण चव्हाण, सृष्टी रमेश पाटील, प्रणिता सुरेश सपकाळ, समृद्धी भारत भारत तळंदगे, सिद्धाली माणिक अथने, वेदिका अजित शिंदे, ऋषाली किरण सूर्यवंशी आदी विद्यार्थ्यांचा समावेश आहे.